राज्याच्या आणि जनतेच्या मनात आहे तेच करणार, मनसे आणि ठाकरेंची शिवसेना युतीबाबत उद्धव ठाकरे यांचं पुन्हा एकदा सूचक वक्तव्य. मात्र शेटजींच्या लोकांना युती होऊ द्यायचा नाही, उद्धव ठाकरे यांचा टोला.
आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत, काय होणार, कसलं नाही होणार का, होणार की नाही होणार कळेल ना. जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन.
युतीसाठी ठाकरे लाचार झालेत, एकनाथ शिंदे यांचा हल्लाबोल. तर ठाकरेंचा जीव बीएमसीच्या तिजोरीत अडकलाय, उद्धव ठाकरेंवर घणाघात.
माणसाशी विश्वासघात केल्यामुळे आपण पाहताय किती आगतिक झालेत, किती उतावीळ झाले, किती लाचार झालेत. युती करता का माझ्याशी, युती करता का माझ्याशी?
कमॉन किलमी कालच्या वर्धापन दिनाच्या भाषणातून उद्धव ठाकरे यांचं भाजपाला खुलं आव्हान. चालत याल तर आडवे होऊन जाल, भाजपवर घणाघाती टीका.
नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो कमॉन किल मी. तसं आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही कमॉन किल मी.
तर आधीच मेलेल्यांना काय करणार, वर्धापन दिन कार्यक्रमातून एकनाथ शिंदे यांचं उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र.
भाषणात म्हणाले मेळाव्यामध्ये, come on kill me, come on kill me. English picture बघून आले असतं वाटतं. पण मला एकच सांगायचं आहे, मरे हो मरे हुए को क्या मारना है?
अमित शहा घरफोड्यांचे आणि गुंडांचे गृहमंत्री ठाकरेंचा शहांना टोला. तर ट्रम्प यांचा फोन आल्यानंतर काहींचा आवाज गेला ऑपरेशन सिंदूरवरून, ठाकरेंचा मोदींवर निशाणा. उद्धव ठाकरे यांचं भाषण बालिश, खचलेल्या मानसिकतेतून उद्धव ठाकरे भाजपवर टीका करतायत, गोपीचंद पडळकरांचा घणाघात. महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती होऊ देणार नाही, हिंदी सक्ती कराल तर शिवसैनिक रस्त्यावर उतरतील, उद्धव ठाकरे यांचं सरकारला इशारा.
झाली म्हणजे ज्या हिंदी भाषिकांना आपण ब्याण्णव त्र्याण्णव साली वाचवलं होतं तेच आपल्यापासून दूर तोडायचे. हिंदी सक्ती तर होऊ देणारच नाही. करायची असेल हिंमत तर देवेंद्र करून बघा. हिंदीचा आमचं काही वैर नाहीये, पण सक्ती कशासाठी करता? हिंदी सक्तीची करायची असेल तर तामिळमध्ये तामिळनाडूमध्ये जाऊन बघा ना, नुसतं तुम्ही उच्चार करून बघा, बघा काय करतात ते. अजून तुम्ही हिंदी सक्तीची गुजरातमध्ये केली की नाही मला कल्पना नाही.
उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या विचारांचा विश्वासघात केला, रंग बदलणारा सरडा महाराष्ट्रानं पाहिला, शिंदेंचा ठाकरेंवर हल्लाबोल. मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांचा एकनाथ शिंदेंना टोला, मी आणि माझ्या बबड्या मेळावा संपला अशा आशयाचं केलं ट्विट. आजच्या मेळाव्यासंदर्भात राजू पाटील यांचं सूचक ट्विट.
ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांनी एकनाथ शिंदे यांचे बॅनर फाडले. मातोश्री समोर लावलेले बॅनर ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांनी फाडले. ठाकरे बंधू एकत्र आले तरी एकनाथ शिंदे यांच्याशिवाय बाळासाहेबांची खरी शिवसेना पूर्ण होणार नाही. शिर्डीमध्ये साई दर्शनानंतर मंत्री दीपक केसरकर यांची प्रतिक्रिया. अमित शहा आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स शताब्दी महोत्सव कार्यक्रम संध्याकाळी साडेचार वाजता वायबी सेंटरमध्ये कार्यक्रमाचं आयोजन. सुनील तटकरे गंडे दोरे बांधून अघोरी कृत्य करतायत. अघोरी विद्या तटकरे यांची संस्कृती, आमदार महेंद्र दळवी यांचा घणाघात. अघोरी विद्या आम्ही जाणत नाही. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भरत गोगावले यांच्याकडून स्पष्टीकरण. साधू महात्मे भेटायला येतात, त्यांना आम्ही भेटतो, भरत गोगावले यांचं वक्तव्य. कोल्हापूरमध्ये अंधश्रद्धेनं गाठला कळस. स्मशानभूमीत नग्न होऊन भानामतीचा प्रकार. अंत्यसंस्कार केलेल्या ठिकाणीची नारळ बाहुली घेऊन पूजा. राज्यातील शाळांमध्ये हिंदी सक्तीवरून जालन्यात मनसे आक्रमक. राज्य सरकारच्या आदेशाची प्रत जाळून जालन्यामध्ये व्यक्त केला निषेध. नंदुरबारमध्ये बँक सर्व्हर डाऊन असल्यानं लाडक्या बहिणींना पैसे काढण्यात अडचणी. पैसे काढण्यासाठी बँकेबाहेर महिलांची रांग. पावसामुळे तीन दिवसांपासून बँकेचं सर्व्हर डाऊन. मुंबई विलेपार्ले येथील साठे कॉलेजमधील विद्यार्थिनीची आत्महत्या. कॉलेजच्या इमारतीवरून उडी मारून आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांकडून तपास सुरू. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य. मागील वर्षी सहाशे कोटी खर्च करून महामार्गाची दुरुस्ती. खड्ड्यांमुळे अनेक वेळा झाले होते या ठिकाणी अपघात. एक जुलैपासून सफाई कामगारांचा बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय. मुंबईच्या स्वच्छतेचे बारा वाजणार. घनकचरा विभाग बंद होऊन येणाऱ्या काळात सफाई कामगारांचा वारसा हक्कही संपुष्टात येणार असल्यानं संप करण्याचा निर्णय. विविध परवान्यांमुळे पुण्यातील मेट्रो स्थानकाच्या कामाला मुहूर्ताची प्रतीक्षा. मेट्रो स्टेशनसाठी जागेचा ताबा नावालाच. राज्यामध्ये दूध भेसळ रोखण्यासाठी लवकरच नवा कायदा येणार. दुग्ध विकास मंत्री अतुल सावे यांच्या सूचना. मुंबईतील आरे स्टॉलचं अत्या अत्याधुनिकीकरण करणार. राज्यात दुधाला समान दर देण्याचा प्रयत्न. आता नवीन मतदार ओळखपत्र केवळ पंधरा दिवसांच्या आत थेट तुमच्या घरी पोहोचणार. ओळखपत्रासाठी नोंदणी अथवा दुरुस्ती केल्यानंतर प्रत्येक टप्प्याची माहिती एस एम एसवर पाठवली जाणार. बाईकधारक प्रवाशांना लोकल ट्रेनच्या दरवाजामध्ये उभा राहण्यास मनाई. लोकल दुर्घटनेनंतर रेल्वे पोलिसांकडून खबरदारी. पीक अवर्सला प्रमुख स्थानकामध्ये प्लॅटफॉर्मवर अतिरिक्त जवान तैनात. इलेक्ट्रिक दुचाकी पेट्रोलच्या तुलनेमध्ये चाळीस टक्के स्वस्त, त्यामुळे नागरिकांच्या खिशावरील भार हलका झाल्याचं सी डब्ल्यूच्या अहवालात नोंद. रोह्यात मुसळधार पावसामुळे कुंडलिका नदी दुथडी भरून वाहू लागली. खबरदारीचा उपाय म्हणून रोहा अष्टमीला जोडणारा जुना पूल वाहतुकीला बंद.
रत्नागिरीच्या वाडीमालदे गावाजवळ मुसळधार पावसामुळे दरड कोसळली. दरड कोसळल्यामुळे नांदिवलीहून खेडकडे जाणारी वाहतूक ठप्प. रत्नागिरीच्या खेडमध्ये मुसळधार पावसाची हजेरी. नारिंगी आणि जगबुडी नदी धोक्याच्या पातळीवर. नदी किनाऱ्यावरील गावांना सतर्क राहण्याचा इशारा. नंदुरबार जिल्ह्यातून वाहणाऱ्या तापी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. नदीकाठावरील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. रायगडच्या रोहा घाटावर बस स्टॉप परिसरातील घरांमध्ये शिरलं पाणी. पाणी शिरल्यानं घरातील साहित्यांचं प्रचंड नुकसान. रोहा अष्टमीला जोडणाऱ्या पुलावर पाणी साचल्यानं पूल वाहतुकीला बंद. रोह्यातून मुंबई अलिबागकडे जाणाऱ्या प्रवाशांचे हाल. इगतपुरी तालुक्यात मुसळधार पावसाची हजेरी. पावसामुळे इगतपुरी शहरांमध्ये जागोजागी मोठ्या प्रमाणावर साचलं पाणी. नगर परिषदेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. भिवंडीमध्ये कामवारी नदीतील जलपर्णी पुलाखाली अडकली. सततच्या पावसामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. जलपर्णीमुळे नदी प्रवाहात अडथळा. इगतपुरी शहरात पावसाचा जोर कायम. शहरातील अनेक रस्ते गेले पाण्याखाली. साचलेल्या पाण्यातून नागरिकांना जीवघेणा प्रवास. बदलापूरमध्ये पावसाची संततधार. उल्हास नदीनं ओलांडली धोक्याची पातळी. जीव धोक्यात टाकून तरुणांकडून मासेमारी सुरू. रत्नागिरीमध्ये खेड शहराला पावसाचा फटका. नदी किनाऱ्यालगतची भात शेती पाण्याखाली. खेड बाजारपेठेत पाणी शिरल्यानं व्यापाऱ्यांची मात्र तारांबळ. पिंपरी चिंचवडमधील मोरया गोसावी गणपती मंदिरात यंदा पहिल्यांदा शिरलं पाणी. धरण क्षेत्रामध्ये दमदार पाऊस सुरू असल्यानं पवना नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. कोल्हापुरातील कांडवण धरण ओव्हरफ्लो. कांसा नदीवरील कांडवण लघुबंधारे आणि तलाव पूर्ण क्षमतेनं भरला. सांडव्यातून कांसा नदीपात्रात सध्या दोनशे पंचवीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू. आळंदीमध्ये इंद्रायणी नदीमध्ये वाहून जाणाऱ्या तरुणाचे प्राण एनडीआरएफने वाचवले. इंद्रायणी पुलावर आरडाओरड सुरू झाल्यानं एनडीआरएफच्या जवानांनी नदीमध्ये उडी घेत तरुणाचे प्राण वाचवले. कल्याण तालुक्यातील रुंदे आणि फळेगावातील नदीवरील पूल वाहतुकीसाठी बंद. शेकडो गावांचा शहराशी संपर्क तुटला. वाहतुकीसाठी पर्यायी मार्गाचा वापर. वसईमध्ये वादळी वाऱ्यामुळे महावितरणाचे रोहित्र कोसळलं. घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. सुदैवानं रस्त्यावर कोणतीही जीवितहानी नाही. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य. मागील वर्षी सहाशे कोटी खर्च करून महामार्गाची दुरुस्ती. खड्ड्यांमुळे अनेक वेळा झाले होते या ठिकाणी अपघात. संभाजीनगरमध्ये झिगझॅग पद्धतीत प्रभाग रचना. दोन हजार अकराच्या जनगणनेला गृहीत धरून एकोणतीस प्रभाग होणार. आरक्षण ठरवून प्रभाग निश्चित केले जाणार. नंदुरबारमध्ये बँक सर्व्हर डाऊन असल्यानं लाडक्या बहिणींना पैसे काढण्यामध्ये अडचणी. पैसे काढण्यासाठी बँकबाहेर महिलांची रांग. पावसामुळे तीन दिवसांपासून बँकेचं सर्व्हर डाऊन.
जिल्हाधिकाऱ्यांकडून एटापल्ली तालुक्यात थेट भेट देऊन प्रशासकीय यंत्रणेचा आढावा, आपसी समन्वयानं कामे पूर्ण करण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. अमरावतीच्या मेळघाट परिसरात अजूनही भीषण पाणी टंचाई. पावसाळा सुरू असताना सुद्धा मोथा गावात महिलांचा हंडावर पाण्यासाठी त्यांची पायपीट. एक किलोमीटर अंतरावर असलेल्या विहिरीतून आणावं लागतंय पाणी. नवीन पाणी पुरवठा योजनेतून संभाजीनगरला मुबलक पाणी मिळण्याचा नवीन मुहूर्त. नोव्हेंबर अखेरपर्यंत मिळणार पहिल्या टप्प्याचं पाणी. मनपा प्रशासक जी श्रीकांत यांची माहिती. नांदेडच्या मालेगाव इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत लिपिक आणि सेवकांचं पद रिक्त. कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदामुळे शाळेतील साफसफाईचं काम शिक्षकांसह विद्यार्थ्यांवर करण्याची वेळ. कर्नाटकमध्ये गृहनिर्माण योजनांमध्ये मुस्लिमांना पंधरा टक्के आरक्षण. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांचा निर्णय. नवा वाद निर्माण होण्याची शक्यता. प्रतिष्ठित Q S world university ranking दोन हजार सव्वीसची यादी जाहीर. चोपन्न भारतीय विद्यापीठांना जागतिक क्रमवारीमध्ये स्थान. एअर इंडियानं पुढील काही आठवड्यांसाठी वाईड बॉडी विमानांच्या आंतरराष्ट्रीय सेवांमध्ये पंधरा टक्के कपात करण्याचा घेतला निर्णय. अहमदाबादमधील विमान अपघात आणि त्यामुळे वाढलेली सुरक्षा तपासणी ही त्याची मुख्य कारणं. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी फास्टॅग आणि टोल प्लाझा संदर्भात अनेक महत्त्वाच्या घोषणा. बुधवारी झालेल्या या घोषणेची स्वातंत्र्य दिनापासून होणार अंमलबजावणी. राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यांच्या मुलाची एक्सपोज चर्चेत तुम्ही सुरुवात केली, मी अंत करेन. लालू प्रसाद यादव यांचा फोटो पाहत तेज प्रताप यादव यांची मोठी घोषणा. गुजरातच्या गांधीनगरमध्ये मुसळधार पाऊस. पावसामुळे काही भागात साचलं पाणी, जनजीवन विस्कळीत. भारत पाक संघर्षात मी मध्यस्थी केलीच नाही, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा घुमजाव. भारत पाक सर्वोच्च नेतृत्वामुळे संघर्ष संपुष्टात, ट्रम्प यांचं वक्तव्य. अमेरिकेनं दहशतवाद्यांना आश्रय देऊ नये, पाकिस्तानी लष्कर प्रमुख फील्ड मार्शल आसिम मुनीर यांना जेवण देताना अमेरिकेनं त्यांना दहशतवादाला आळा घालण्याची ताकीद दिली असेल अशी आशा. दक्षिण इस्रायलमधील एक हजार खाटांच्या सोरोका मेडिकल सेंटरवर इराणचं क्षेपणास्त्र आदळलं. हल्ल्यात मोठ्या प्रमाणात लोक जखमी, भरपूर नुकसान झाल्याची माहिती. गाझाच्या दक्षिणेकडील खान युनुस शहरावर इस्रायली हवाई हल्ल्यात बावीस जणांचा मृत्यू, दोन लहान मुलांचाही समावेश. इस्रायलनं इराणच्या अणुभट्टीवर हल्ला. हल्ल्याच्या काही तासांआधी इस्रायलनं शहर खाली करण्याच्या दिल्या सूचना. इस्रायलनं तीन टप्प्यात हवाई हल्ले करत इराणवर मोठ्या प्रमाणात कारवाई केल्याचा दावा. जॉर्डनची राजधानी अस्लाममध्ये अनेक क्षेपणास्त्रांचा मारा.
तेल अवीवजवळील शहरात इराणच्या क्षेपणास्त्र हल्ल्याचं मोठं नुकसान. इराणनं डागलेल्या क्षेपणास्त्रांनी तेल अवीवजवळील भागाला केलं लक्ष्य. हल्ल्यामुळे मोठं आर्थिक नुकसान. अमेरिका इराण विरोधात लष्करी हल्ल्याच्या तयारीत. इस्रायलकडून इराणमधील आण्विक भट्ट्या संरचनावर हल्ले. इस्रा इराणनं इस्रायलमधील हॉस्पिटल आणि पायाभूत प्रकल्पांवर क्षेपणास्त्रांचा केला मारा. इराण इस्रायल संघर्षात रशिया आणि चीनची अमेरिकेला चेतावणी. पुतीन आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यामध्ये फोनद्वारे चर्चा. दोनही नेत्यांनी इस्रायलला केलेल्या हल्ल्याला चुकीचं ठरवलं. डेन्मार्कमधील फॅनू बेटावर जगातील सर्वात मोठा पतंगोत्सव साजरा. विविध रंगाचे आणि आकाराचे पतंगाची आकाशात उंचच उंच भरारी. इस्रायल इराण युद्धामुळे कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये झपाट्यानं वाढ. गेल्या एका आठवड्यात कच्च्या तेलाच्या दरांमध्ये तेरा टक्क्यांपर्यंतची वाढ. अमेरिकेतील टेक्सासमध्ये एलन मस्क यांच्या स्टारशिप थर्टी सिक्स रॉकेटची चाचणी सुरू असताना स्फोट. स्फोटानंतर दूरवर धुराचे उसळले लोट. हेडिंग्लीच्या लीड्स मैदानावर आजपासून रंगणार भारत इंग्लंडमधील पहिला कसोटी सामना. दोनही दाखल झालेल्या संघाकडून कसून सराव. शुभमन गिलच्या नेतृत्वात भारत उतरणार मैदानात. पुढच्या वर्षी होणाऱ्या महिला टी ट्वेंटी विश्वचषक सामन्यात वेळापत्रक जाहीर. इंग्लंडच्या एजबस्टनमध्ये चौदा जूनला भिडणार भारत पाकिस्तान हे पारंपरिक प्रतिस्पर्धी. भारतीय संघाचा यष्टीरक्षक ऋषभ पंत आयसीसीच्या रँकिंगमध्ये आठव्या स्थानी. सातशे एकोणचाळीस गुणांसह पाकिस्तानच्या सौद शकीलसह हे स्थान केलं शेअर. इंग्लंडचा जो जो रूट पहिल्या स्थानी. भारताचा फलंदाज सूर्यकुमार यादव उपचारासाठी इंग्लंडला रवाना. मागील अनेक दिवसांपासून सूर्यकुमारला हर्नियाच्या वेदना, आवश्यकता भासल्यास शस्त्रक्रिया करावी लागणार असल्याची माहिती. बीसीसीआयला मुंबई हायकोर्टाकडून चांगलाच दणका. कोची टस्कर्स संघाला द्यावे लागणार तब्बल पाचशे अडतीस कोटी रुपये. तीनशे पन्नास कोटी कमावल्यानंतर दिग्दर्शक रोहित शेट्टींना घेतला महत्त्वाचा निर्णय. सिंगम अगेन फ्लॉप झाल्यानंतर रोहित शेट्टी यांचा ॲक्शन चित्रपटापासून ब्रेक. अमिताभ बच्चन यांच्या एका चित्रपटातून अचानक रिप्लेस केलं होतं, तो माझ्या जागी तनुजा यांची निवड केली होती. अभिनेत्री नीना गुप्ता यांचा खुलासा. ईशा देओल बरोबरच्या रिलेशनशिपच्या अफवांवर झायद खान यानं सोडलं मौन. मी ईशा देओल बरोबर कधीच रिलेशनशिपमध्ये नव्हतो, ती माझी खूप चांगली मैत्रीण, झायद याचं स्पष्टीकरण. मराठमोळा अभिनेता सुबोध भावे बॉलिवूडमध्ये दिसणार. मुख्य भूमिकेत सुबोध संत तुकाराम महाराजांचा रोल करणार. सुबोध भावे यांचा पहिला फोटो समोर.